लोकां मसवे गटातील आणि खर्शी गणातील लोकांच्या समोर, जनतेच्या समोर एक नवीन दृष्टिकोन घेऊन आम्ही ही इलेक्शन लढवत आहोत. दुर्दैवाने तीस वर्ष झालं आज येथील भागातल्या धरणाचं काम अपूर्ण आहे. पुनर्वसनाचा प्रश्न तसाच अजून पेंडिंग पडलेला आहे. कित्येक दिवस तो प्रलंबितच राहिलेला आहे. वास्तविक इथल्या नेत्यांनी सांगितलेलं की मी जर हा प्रश्न एक महिन्यात सोडवला नाही तर मी जलसमाधी घेईन. आज त्याच्या अनुषंगाने त्यांनी पुण्यामध्ये कमिशनर ऑफिसला मिटिंग घेतलेली. खरं तर जनता आज त्यांना प्रश्न विचारत आहे की तुम्ही ती मिटिंग घेतलेली, त्या मिटिंगचं मिटिंगचं झालं काय? एक महिन्यात तो प्रश्न सुटला का? मग तरी सुद्धा तुम्ही निर्लज्जपणे लोकांना मतं मागायला येताय का? मतं मागून नक्की तुम्हाला साध्य काय करायचंय? प्रश्न मिटलाच नाही. त्याला तुम्ही जाहीर केलं की प्रश्न जर मिटला नाही तर मी जलसमाधी घेईन. खरं तर त्यांची आता ही राजकीय संन्यास घेण्याची वेळ आलेली, कारण आतापर्यंत त्यांनी लोकांना, धरणग्रस्तांना भूलथापाच ठेवलेला आहे. तीस वर्ष झालं धरणाचा प्रश्न मिटला नाही. हे यांचं यांचं राजकारणातलं मोठं अपयश आहे. खरं तर ह्यांनी ह्या निवडणुकीला सामोरच गेलं नव्हतं पाहिजे. आज आपला जो मऊ हातेघर धरणाच्या आसपासचा जो सुंदर दऱ्याखोऱ्यांनी नटलेला परिसर आहे, या परिसरामध्ये पर्यटनासाठी प्रचंड वाव आहे, पण यांनी इथल्या नेतृत्वाने या संदर्भात काहीही केलेलं नाहीये. आज पाचगणीसारख्या ठिकाणी जो ह्या भागापासून फक्त तीन ते चार किलोमीटरवर दूर असलेला भाग आहे, त्याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाची दररोजची उलाढाल चालली, पण ह्या भागामध्ये कसल्याही पद्धतीची शून्य रुपयाची उलाढाल आहे. दुर्दैवाने मऊ धरणामध्ये जे बोटिंग क्लब प्रस्तावित होता तो त्या बोटिंग क्लब प्रस्तावित असणारा आज तागायत त्याला परमिशन दिलेली नाहीये. पण जिथं पाण्याचा प्रश्न, पाण्याचं पाण्यासाठी साठा केला त्या कास धरणाला परमिशन मिळते. हा इथल्या नेत्यांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपलं नेतृत्व योग्य आहे का, आणि इथल्या जनतेनं सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर त्या पिण्याच्या पाण्यामध्ये बोटिंगला परमिशन मिळत असेल, तिथल्या नवयुवकांना रोजगार मिळत असेल, तर मऊ हातेघर धरणामध्ये बोटिंगला परमिशन का आणि कुणामुळे अडवलेली आहे? खरं तर निवडणुकीमध्ये आमिष दाखवणं हे सुद्धा अत्यंत गैर आहे. आज त्या महिलांना, आमच्या माता भगिनींना सत्तर रुपयाच्या साड्या वाटल्या जातात. म्हणजे ही तुलना करता तुम्ही लोकांशी, सत्तर रुपयाची साडी वाटता म्हणजे तुम्हाला सत्तर रुपयाची साडी वाटून लोकांना मतं मागायची, म्हणजे तुम्ही किंमत करताय, लोकांची किंमत करताय. आणि माझी माता भगिनींना अगदी विनंती आहे, या सत्तर रुपयासाठी आपलं बहुमूल्य मत हे ह्या नराधमांना नका विकू. नराधमांपर्यंत ह्यांचे सत्तर रुपयाचं सत्तर रुपयाचं हे करतायत, आपली प्रतिमा त्यामुळे खराब होती, आपल्या आपल्या भागाची प्रतिमा खराब होती. आणि सत्तर रुपयाची साडी वाटणाऱ्यांना थोडीफार लाज वाटली पाहिजे की तुम्ही विकासावर मतं मागा, सत्तर रुपयाच्या साडी नका मतं मागू, कारण त्याच्यामुळे तुम्ही इथल्या माता भगिनींना अत्यंत तुच्छ लेखत आहात असा संदेश गेलेला आहे सगळीकडे. माझं संपूर्ण मसवे गटातील आणि गणातील मतदारांना आव्हान आहे की ही परिवर्तनाची नांदी आहे, आपल्याला विकासासाठी झटायचं आहे सर्व. आणि ही ही आघाडी आहे, ही सर्व पक्षीय आघाडी केलेली आहे की इथल्या जो लोकांवर अन्याय चाललेला आहे. वास्तविक एक तुम्हाला सांगतो, इथं आता काय प्रकार दडपशाहीचा एक नवीनच प्रकार चाललेला आहे की बँकेमध्ये त्यांच्या बँकेमध्ये जी लोकं आहेत त्या बँकेमधल्या लोकांसाठी त्यांना दमदाटी केली जाते, त्यांच्या कित्येक जणांच्या काम करत नाहीये, मतदार मतदानात निवडणुकी फिरत नाहीये म्हणून त्या लोकांच्या आज तालुक्याच्या ठिकाणून बाहेरच्या तालुक्यामध्ये बदल्या केलेल्या आहेत. हे दडपशाहीचं, काही शिक्षक लोक आहेत त्यांना दमबाजी केली आहे, कसा काम करतोय कुठं करतोय ते मी बघतोच, ही मतं मागण्याची पद्धत नव्हे. ही दडपशाही गाडण्याकरता आपल्याला ह्या वेळेला मतदान करायचं आहे की ह्यांना ह्यांची जागा दाखवायची आहे की तुम्ही योग्य ठिकाणी योग्य मतदान योग्य मतदान केलं पाहिजे, असं मी लोकांना आव्हान करतो. आणि गुंड प्रवृत्तीचा संपूर्ण नायनाट करायचा आहे, धनदांडगे जी शक्ती आहे त्याचा पूर्णपणे यावेळेला नायनाट करायचा आहे. लोकांना जो दबावाचं राजकारण करून त्यांच्या स्वातंत्र्यावर घाला टाकायचं काम केलं जातंय, ह्याला थांबवायचं आहे आपल्याला. इथल्या मागील जे आता मागील वेळेला जे निवडून आले, जे इथं प्रतिनिधित्व करतात, ह्यांचा विकासाचा दृष्टिकोन काय आहे बघा. आज या जावली तालुक्यातून मुंबईला, पुण्याला, कोल्हापूरला थेट बस सेवा बस सुविधा चालू नव्हती. ती आम्ही शिवसेनेच्या वतीनं सर्वांच्या वतीनं प्रयत्न करून ती बस सेवा जी आत्ता काटवली आणि ठाणा आणि मुंबई या बस सेवा आम्ही सुरू केल्या. ह्याच्यामुळे तिथल्या लोकांचे दररोजचे दहा हजार रुपये वाचतात. हा छोटा दृष्टिकोन आहे. सत्तर वर्ष झाली तरी जावली तालुक्यातून बस सेवा चालू नव्हती. हा छोटा दृष्टिकोन जो लोकांच्या ह्याच्यासाठी, महिलांसाठी, सगळ्यांसाठी खूप मोठा होता. हा दृष्टिकोन आम्ही केला. ह्यांच्याकडे ह्या कसल्याही पद्धतीचं विजन नाहीये. खरं तर हा इथल्या धरणाच्या आसपासच्या गावांमध्ये जी जल उपसा योजना कार्यान्वित करायची होती यासाठी ह्या महाशयांनी कधीही प्रयत्न केलेले नाहीयेत की ह्यांना इथला समाज, इथला जो जनता आहे ना ती गरीबच राहिला पाहिजे, त्यांच्या मागच फिरली पाहिजे अशी धार धारणा घेऊन ते काम करत आहेत. इथला लोक लोक जनता समृद्ध झालीच नाही पाहिजे ही यांची ह्यांची भावना आहे. त्यांचं त्यांचा दृष्टिकोन एकच आहे, अंधेरा कायम रहे. ह्या अंधेरा कायम राहायलाच यावेळेला अंधेरा दाखवायची वेळ आलेली आहे.